बदला बदला जागा बदला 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 जागा बदला दोन चार
दोन आणि चार इशारा इशारामध्ये.
दोन आधी चार अं, फक्त इशारा करायचा आहे तुम्हाला माझ्यावर राज्य आहे आता तर दोन आणि चार तुम्हाला ते
भांबोरे सरांवर राज्य आहे समजा हं? दोन आणि चार करा इशारा
आ.
हा, चला सुरू करा यांच्यावर ते चिठ्ठी ठेवून द्या
हा.
बदला बदला जागा आता आता दोन आणि चार
सर मला एक पासवर्ड द्या ना.
तुम्हाला?
अं, व्यतिरिक्त दुसरं घ्यायचं
जागा बदला
बदला बदला जागा बदला.
कोण कोणाची जागा
बदला बदला जागा बदला.
कोणाची जागा बदलणार?
बदला बदला जागा बदला. एकवीस तेवीस.
चला लक्ष द्या तुम्ही चला तयार व्हा राज्यवाले तुम्ही इशारा करा असा इशारा करा हॅलो सर मी काय म्हणतो इशारा केल्यानंतर असं नाही की लगेच जागा बदलली पाहिजे ज्याच्यावर राज्य आहे त्याच्यावर लक्ष ठेवायचा की आपण जागा बदलत असताना
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
नंबर सांगा नंबर.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. पंचवीस वीस.
चला लक्ष द्या तुम्ही
जोरात जोरात सांगा
पंचवीस तीस. तुम्ही फिरत राहा मॅडम तुम्ही.
वीस वीस
सर्वांना आवाज गेला पाहिजे माझा.
बदला बदला जागा बदला.
पंचवीस तीस.
पंचवीस तीस.
नाही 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 नंबर नाही ना.
वीस
पंचवीस वीस.
पंचवीस वीस हा तुम्ही मॅडम तुम्ही फिरत राहायचा फक्त लक्ष ठेवायचा
पंचवीस वीस फिरत राहा फिरत राहा उजवीकडून डावीकडे लक्ष द्या पण हा लक्ष ठेवून लक्ष ठेवून त्यांच्या चेहऱ्याकडे लक्ष द्या चला हा, चला घ्या नंतर
पंचवीस वीस. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
बावीस चोवीस हा हा.
बदला बदला जागा बदला. बावीस चोवीस.
लक्ष ठेवा
फिरत राहा फिरत राहा फिरत राहा फिरत राहा.
नाही सर येऊन जातात मग. बावीस चोवीस.
असा इशारा करा ज्याच्यावर राज्य आहे त्याला ज्याच्यावर राज्य आहे त्याला कळलं नाही पाहिजे असा इशारा करायचा चला शेवट घ्या आता शेवटचं घ्या कारण तुम्ही बाद होता आता
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
घ्या तुमच्या आपल्या मताने घ्या आता पाहू चिठ्ठ्या आहेत ना सर्वांकडे
बदला बदला जागा बदला. चार नऊ.
आता कशी कधी
मॅडम तिसऱ्या तिस- मॅ- तिसऱ्यांदा अपयश आलाय ना मॅडमला म्हणजे आउट समजायचं बाद समजायचं. ठीक आहे सर समजलं ना सर्व ओके सर धन्यवाद
बदला बदला जागा बदला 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 जागा बदला
कोण कोणाची जागा बदलणार नाही ते सांगणार
नऊ अकरा
सांगितलं
सांगितलं.
बदला बदला जागा बदला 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 जागा बदला
बारा चौदा चला सुरू करा सुरू करा सुरू
बदला बदला जागा बदला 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 जागा बदला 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 जागा बदला
बारा चौदा
बारा आणि चौदा. बदला बदला जागा बदला
बारा सतरा
बारा चौदा चला लक्ष ठेवा लक्ष ठेवा मॅडम पहिल्याच कशाला सोडला?
बारा चौदा
एकाच शब्दामध्ये सांगा. एका शब्दामध्ये.
सिक्स सिक्स हां सर
सो जवळ या, जवळ या, आवाज आला पाहिजे जोरात घ्या सर.
काल प्रशिक्षणात आपण काय काय शिकलो कोणते एक घटक
एका एका शब्दामध्ये सांगा
आंतरराष्ट्रीय शिक्षण त्याच्याबद्दल माहिती
आंतरराष्ट्रीय शिक्षण
चला सर तुम्ही आठवून ठेवा बाकीचे
आधुनिक जगामध्ये कोणत्या प्रकारचा विद्यार्थी घडला पाहिजे
बरं
ओके
पिसा
पिसा क्षेत्रातील विद्यार्थी कसे असतात
विकास क्षेत्रातील विद्यार्थी कसे असतात?
काल आपण चार आयाम शिकलो विश्वासार्हता वगैरे
चार आयाम.
हा आयाम चार
सर
पण अध्ययन गती
अध्ययन गती हा
सर काल आपण काय शिकलो
अध्ययन स्तर
बाकी आठवून ठेवा
सर पिसा आणि मॅथच्या संदर्भात
हा बरोबर.
ओके. तीन स्तर शिकलो आपण
आंतरराष्ट्रीय शाळा तयार करण्यासाठी स्वतःपासून सुरुवात
हा व्हेरी गुड सर स्वपातळी
समय सूचकता
सर मॅथ्स पिसा याच्यातील फरक समजून आला.
फरक समजून आला
वाबळेवाडी वाबळे म्हणजे वाबळेवाडी वाबळेवाडीच्या शाळेसारखं आपली शाळा बनवण्याचा प्रयत्न करू असे आम्ही काल
वाबळेवाडी. ओके म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा तयार करणे
सर मॅथ्स पिसाबद्दल
ओके तीन स्तराबद्दल माहिती घेतली
एकविसाव्या शतकातील मुलं कसे असतील याविषयी माहिती.
एकविसाव्या शतकातील आव्हाने
तीन थरामध्ये विद्यार्थ्यांना कोणकोणत्या प्रकारचं म्हणजे मार्गदर्शन करायचे ते.
ओके गुड हां सर चार टप्पे शिकलो
शिकण्यासाठी कौशल्य निर्माण आत्मसात करणे.
शिकण्यासाठी कौशल्य आत्मसात
वाबळेवाडी शा शाळेतील संपूर्ण अं, चित्रीकरण अं, करून त्याविषयी
मार्गदर्शन ओके छान मॅडम
कोणत्या स्तरासाठी आपण सध्याच्या कंडिशनमध्ये आपली ऊर्जा खर्च करत आहोत?
हां आपली ऊर्जा.
पण कोणत्या कंडिशनमध्ये आपण जास्त कोणत्या स्तरासाठी आपण जास्त ऊर्जा खर्च करायला पाहिजे याच्यातला फरक.
ओके गुड
कालच्या प्रशिक्षणातून आपण असर न्यास आणि पेसा गुण गुणवत्ता वाढीसाठी जे विद्यार्थी आहेत कमी मध्यम आणि जास्त हे आपण शिकलो.
पिसा. ओके
असर मॅथ्स आणि पिसा याच्यातील फरक.
ओके
आंतरराष्ट्रीय शाळा.
आंतरराष्ट्रीय शाळा Creative thinking
Creative thinking.
असर न्यास आणि पिसा.
okay sir okay thank you.